लोकशाहीचा मेसेज आला हो. मी मतदान का करावे? मी मतदान करायलाच हवे. मी मतदान करणारच, कारण मतदान हा माझा हक्क आहे, तसे कर्तव्य देखील आहे. माझ्या एका मताने जर योग्य व्यक्ती, योग्य विचार निवडत असेल तर लोकशाहीच्या या महोत्सवात मी देशासाठी मतदान करायलाच हवे. मी गरीब असो व श्रीमंत, व्यापारी असो वा कामगार, शेतकरी असो वा शेतकरी शेतमजूर, वृद्ध असो वा तरुण, स्त्री असो वा पुरुष, सक्षम असो वा दिव्यांग असो, मी प्रथम भारतीय आहे. मतदान हा संविधानाने मना मला दिलेला सर्वोच्च हक्क आहे, तो मी बजावणारच. लोकशाही मजबूत करण्यासाठी मी मतदान करणारच. मी देशावर प्रेम करतो, लोकशाहीवर प्रेम करतो, संविधानावर प्रेम करतो. मला माझा देश समर्थ करायचा आहे, प्रगत करायचा आहे. त्यासाठी मला मतदान करायलाच हवे. मी मतदान केलेच नाही तर मला अनेक महत्त्वाची कामे आहेत. मतदान तर पाच वर्षात एकदाच येते. मंडळी, ही मानसिकता देशाला कमजोर करू शकते आणि मी भारतीय असल्याने देशाला कमजोर कसा होऊ देणार? तेव्हा उठा, जागे व्हा. लोकशाहीच्या या राष्ट्रीय महोत्सवात शांततेत मतदानाचे कर्तव्य पार पाडण्यासाठी सज्ज व्हा. गजर करा रे गजर करा, लोकशाहीचा गजर करा. कोण आम्हा आळशी म्हणतो त्याला येथे हजर करा. वाचतो आम्ही, लिहितो आम्ही, देशासाठी झिजतो आम्ही. कोण आम्हा आळशी म्हणतो त्याला येथे हजर करा. तेव्हा मंडळी, तुमच्या एका मताने देशाचे भवितव्य बदलणार आहे. देश मजबूत होणार आहे. विकासाच्या वाटेवर सर्वांना संधी मिळणार आहे. तर मग वाट कसली बघता? समान संधी मिळणार आहे तर मग वाट कसली बघता? घ्या शपथ, करा प्रतिज्ञा. आम्ही खोकरपाटकर भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रति प्रतिज्ञा करतो की निवडणुकीचे पवित्र राखून निर्भयपणे कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शांततेत मतदानाचा हक्क बजावू व लोकशाहीला सशक्त करू. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.